नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज काय स्पेशलमध्ये आपण बनवतोय खापरोळ्या. त्यासाठी मी घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवते. हे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, आपले गावठी. गावठी नसतील तर रेशनचे दुकानचे पण चालतात. हे मी इथे 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, छोट्या वाट्या घेतल्या. ही इथे 1 वाटी मी चणा डाळ घेतली आहे. इथे थोडी मेथी घेतली आहे. हे आता आपण सगळं स्वच्छ धुवून 7-8 तास भिजत ठेवणार आहोत आणि नंतर मग मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. वाटताना आपण जिरं आणि हळद टाकणार आहोत. वाटताना मी तुम्हाला दाखवते. सगळं आपण एकत्र करून स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि 7-8 तास आपण भिजत ठेवणार आहोत. हे आता आपण 2-3 पाणी चांगलं धुवून घेतलेलं आहे. आता हे आपण भिजत ठेवणार आहोत. हे बघा, मी पाणी घातलं आहे. हे आपण भिजत आता ठेवणार आहोत 7-8 तास. नंतर भिजल्यानंतर आपण वाटण बारीक वाटून घेणार आहोत. आता हे मी झाकून ठेवते. मंडळी, आता आपली डाळ तांदूळ सगळं फुगलेलं आहे चांगलं. आता आपण हे मिक्सरमधनं चांगलं बारीक वाटून घेणार आहोत. त्यामध्ये आपण जिरं टाकणार आहोत वाटताना.
हॅलो, हाय यशवी.
टाकले, आता आपण हळद टाकतो. आता आपण हळद टाकली. आता आपण पाणी घालून बारीक वाटून घेणार आहोत. बघा, आपलं वाटण आता बारीक वाटून झालेलं आहे. ह्याच्यात आपण 1 चमचा रवा टाकणार आहोत, थोडं मीठ टाकणार आहोत आणि पीठ आपण झाकून ठेवणार आहोत. आणि 7-8 तास झाले, चांगलं पीठ फुगून आलं की आपण खापरोळ्या तयार करणार आहोत. आता आपण 1 चमचा रवा घालतोय. हा बघा, 1 चमचा रवा घालतोय, 1 चमचा मीठ टाकतोय. हे आता आपण चांगलं हलवायचं आहे.
हे सकाळी आपण चांगलं पीठ आलं की आता आपण ह्याच्यावर तेल आणि कांद्याचं काप ठेवणार आहोत. हे आपण आता ह्याच्यावरती 2 थेंब तेल ओततोय. आणि हे कांद्याचं काप आपण त्याच्यावरती ठेवून झाकून, घट्ट झाकून ठेवणार आहोत. आता हे उद्या आपण सकाळी उघडून ह्याच्या खापरोळ्या बनवणार आहोत. चांगलं फुगून आलेलं आहे. आपण 7-8 तास हे पीठ ठेवलं होतं, हे चांगलं फुगून आलं आहे. ह्याच्यावरचा आता आपण कांदा काढून टाकणार आहोत. बघा चांगलं फुगून आलं आहे, बघा कसा फेस आला आहे. ह्याचे आता आपण इथे आपण भिडं तापत ठेवलेलं आहे गॅसवर. ह्याला आता आपण तेल लावून खापरोळ्या काढून घेऊया. तेल आपण हे आता असं लावणार आहोत. हे बघा, मी सुरीला कांदा टोचलाय. कांदा टोचायचा, बटाटा टोचायचा. आम्ही गावाला केळीचा देंडारा घेतो, नाहीतर किसुडी आपली नारळाची किशी असते त्याची, नारळाच्या ह्याची पण सालाची पण करतात, म्हणजे आम्ही सोडण म्हणतो, सोडणाची पण ती तर कायम अगदी टिकाऊ असते, ब्रशसारखी चांगली, त्याची पण करतात. इथे मी आता हा कांदा घेतला आहे सुरीला टोपून. आता आपण भिडं तापलं की भिड्यावरती खापरोळ्या काढणार आहोत. हे बघा आपलं भिडं तापलं आहे. आता आपण खापरोळ्या आपण लहान लहानच काढतो. आंबोळ्याच्या भाकरी किंवा डोसे असतील तर आपण मोठे भिडाभर काढतो. ह्याच्यावर आता मी झाकण ठेवणार आहे. आता हे बघा ही झालेली आहे. आता आपण ह्याला परतणार आहोत. आता आपण परतून घालतो. आता झाकण ठेवतोय. हे बघा, ही आता आपली भाकरी खापरोळी झालेली आहे. हे आता मी काढून भांड्यात ठेवणार आणि दुसरी घालणार आहे. अशा आपण सगळ्या भाकरी खापरोळ्या करून घेणार आहोत. ह्या खापरोळ्या रसासोबत, चहासोबत किंवा तुम्हाला आवडत असेल तर सॉससोबत खाऊ शकतो, पण जास्त ती ह्याची मजा रसासोबत, रसाबरोबर खायची. रसा आणि खापरोळ्या एक नंबर.
आता असा पावसाळा आहे, मेथी पण ह्याच्यात टाकलेली आहे, त्याच्यामुळे पावसाळ्यात जास्त ते आमच्या गावाला पावसाळ्यात हे जास्त करतात सकाळचे चहाबरोबर खायला. शेतावर वगैरे माणसं जातात ना, म्हणून मेथी बिथी जास्त प्रमाणात जायला हवी पोटात, म्हणून खापरोळ्या हा प्रकार जास्त, खापरोळ्या, येल्लापे हे जास्त कोकणात केलं जातं. घावणे, आंबोळ्याच्या भाकरी. हे बघा आता अशा प्रकारे आपले सगळ्या खापरोळ्या काढून झाल्या की मग मी तुम्हाला दाखवते. हे बघा दोन्ही बाजूने चांगल्या आपण खरपूस ह्या करून घेणार आहोत. सगळ्या झाल्या की मी तुम्हाला दाखवते बाकीच्या. आता आपण खापरोळ्या बनवतोय, त्याच्याबरोबर खापरोळ्याबरोबर रस लागतो, म्हणून रस बनवण्यासाठी आपण हे खोबरं घेतलं आहे. आता आपण रस बनवणार आहे, तर हे मी एक वाटी खोबरं घेतलं आहे किसून बारीक. त्याच्यामध्ये मी हळद टाकते थोडी, अर्धा चमचा. जिरं टाकते थोडंसं, वेलची पूड टाकते, वेलची पूड टाकते थोडीशी. आणि इथे मी पातेल्यामध्ये गूळ घेतलं आहे, ह्याच्यात मी आता पाणी ओतून ठेवणार आहे गूळ विरघळण्यासाठी, आणि नंतर मग थोडं चवीसाठी मीठ टाकणार आहे. हे आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि गाळणीत गाळून रस काढून घेते. हे बघा आपलं रसाचं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण गाळणीत गाळून रस काढून घेणार आहोत. आता हे चाळणीवरती आपण रस काढून घेणार आहोत. 2-3 वेळा हे खोबरं वाटून घ्यायचं, मग चांगला रस येतो. हे बघा असं छान पिळून घ्यायचं, परत मिक्सरमध्ये टाकायचं.
आता पाणी घालून मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. हा असा रस काढलेला आहे. हे बघा, दुसऱ्यांदा आपण पाणी घालून परत वाटून घेतलेलं ते आता आपण हे पिळून घेतो. ताजा नारळ असेल एकदम ओला झाडावरनं काढलेला तर छान रस होतो मस्त. हा थोडासा सुका होता. हे टाकायला गूळ पाण्यात घालून ठेवलं होतं विरघळण्यासाठी, ते आता आपलं गूळ पण विरघळलेलं आहे, तर मी ते रसात ओतते. आता आपला हा रस तयार आहे.
मला नाही येत बाबा.
तुम्हाला जर हळद नको असेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण हळद घातली की कलर जरा चांगला येतो. तुम्हाला जर नुसतं दुधासारखं सफेद ठेवायचं असेल तर तुम्ही तसं पण ठेवू शकता. ह्याच्यात आपण थोडं मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मीठ टाकू शकता. मी नाही टाकलं आहे कारण गुळात मीठ असतं. गुळाचं मीठ चांगलं लागलं आहे, बघितलं मी हातावर घेऊन, चांगलं लागलं आहे. तर नको असेल तर तुम्ही नको टाकू, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मीठ टाका. हा रस आपला झालेला आहे. इकडे आपल्या खापरोळ्या पण झालेल्या आहेत. तर आता आपण खापरोळ्या आणि रस खाऊया. बघा ही रेसिपी आमची तुम्हाला कशी वाटली. आपल्या खापरोळ्या पण सगळ्या झालेल्या आहेत. ह्या बघा आपल्या खापरोळ्या पण झालेल्या आहेत. तर ह्या खापरोळ्या आणि रस आमचा कसा वाटला काय ते बघा, करून बघा, खाऊन बघा आणि आम्हाला नक्की कळवा. खापरोळे आणि रस आपण एकत्र घेतलेला आहे. ही खापरोळी आपण ह्याच्यात बुडवून खाणार आहोत. पण तुम्हाला जर बुडवून खायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट अशी ह्याच्यामध्ये पण टाकून ठेवू शकतात. काय ते चांगल्या भिजणार, चांगला रस ह्याच्यात मुरणार आणि मग ते आपण घेऊन डिशमध्ये घेऊन पण खाऊ शकतो. असं पण काही लोक करतात, पण आम्हाला तसं आवडत नाही आतमध्ये सगळे टाकायला. मग खापरोळ्या जर राहिल्या शिल्लक तर त्या कोरड्या असल्या तर नंतर पण आपण खाऊ शकतो. म्हणून मी अशा कोरड्या बाजूला ठेवलेल्या आहेत खापरोळ्या आणि रस बाजूला ठेवलेला आहे. जर कुणाला रसासोबत खायच्या नसतील तर दुसऱ्यासोबत म्हणजे चहासोबत, सॉससोबत पण खाऊ शकतात, म्हणून मी अशा ठेवलेल्या आहेत. बघा, तुम्हाला रसात डायरेक्ट टाकायचे असतील तर तुम्ही रसात पण डायरेक्ट टाकू शकता. तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा.
कशी आहे आजची खापरोळी झालेली?
मस्त आली, छान झाली.
छान झाली का?
बेस्ट एकदम.
किती देणार टक्के तुमच्या आईला?
हो, 100%.
100 का? हे बघा कशी खातात बघा.
माझी संपली पण.
आणि तुम्हाला पूर्ण दुधामध्ये टाकायची असेल तर टाकू शकता, हो ना?
हां.
बघा मंडळी, मी पण आता खापरोळी खाल्लेले आहे, एकच नंबर झालेले आहे. आता ही रेसिपी मी अपलोड करत आहे, तुम्ही नक्की बघा घरी ट्राय करून, ठीक आहे. आणि आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. आणि नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मस्त एकदम टेस्टी झाले, तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. Bye bye.